पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, हातावर पडला तर चमकतो, शिंपल्यात पडला तर मोती होतो. थेंब तोच असतो, फरक फक्त सोबतीचा असतो. त्यामुळे आपण सोबत कुणाची करायची हे आपणच ठरवावे, कारण माणूस ती म्हणच आहे, सोबत गुण संगत गुण होतो. त्यामुळे माणसाने नेहमी चांगल्या माणसांचीच सोबत करावी. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि या व्हिडिओमध्ये मी रोज कोणती योगासने करते ते दाखवलेलं आहे.
जास्त काही.
अवघड नाही, पण सोप्यात सोपी अशी योगासने मी रोजच्या रोज करत असते. प्रत्येक प्रकार हा दहा दहा वेळा करते. थोडी कसना योगासने आपण मैत्रिणींनो एक दहा पंधरा मिनटं कसना योगासने आपण घरच्या घरी केलं पाहिजे. तुम्ही योगासने करून बघा, दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटतं. मला माहिती आहे सकाळी सगळ्यांनाच वेळ असतो असं नाही, पण डबा वगैरे गेल्यानंतर सुद्धा आपण योगासने केली तरी चालतील, कारण आता सगळ्यांचंच आयुष्य असं दगदगीचं झालेलं आहे आणि दवाखान्याला वगैरे पैसे घालण्यापेक्षा आपण योगासने केलेली बरी. कमीत कमी एक चार ते पाच सूर्यनमस्कार तरी आपण घातले पाहिजेत. सुरुवातीला करताना आपल्याला थोडं अवघड वाटतं, पण नंतर काहीही वाटत नाही. सुरुवातीला करताना आपण एकदम जास्त करायचे नाहीत, चार पाच चार पाच असेच करायचे. आणि हा जो तुम्हाला व्यायाम दाखवत आहे मी, हा तोंडाचा व्यायाम आहे. या व्यायामामुळे सुद्धा मैत्रिणींनो आपला चेहरा असं ठसठशीत आणि वयोमानानुसार तोंडावर जे आपल्या सुरकुत्या येतात ते येणार नाहीत. त्यामुळे असा व्यायाम पण आपण केला पाहिजे. आणि हा जो व्यायाम मी तुम्हाला दाखवत आहे, या व्यायामामुळे काय होतं तर जे मानेवर आपल्या अशा रेषा रेषा उमटल्या जातात त्या उमटत नाहीत. आणि एक महिनाभर मैत्रिणींनो तुम्ही हा व्यायाम करून बघा, खूप फरक जाणवतो. आणि या व्यायामासाठी जास्त पण काय असा वेळ लागत नाही, आपण कामं करत करत सुद्धा हा तोंडाचा व्यायाम करू शकतो. मैत्रिणींनो, आपल्याला सगळ्यासाठी वेळ असतो, पण स्वतःसाठी वेळच नसतो. आणि तेच महत्त्वाचं असतं की स्वतःसाठी आपण वेळ काढला पाहिजे, कारण सगळ्यात महत्त्वाचं आपलं शरीर आहे. आणि शरीर जर आपलं व्यवस्थित नसेल तर बाकी सगळं पैसा ते घेऊन काही क काहीही उपयोग नाही. त्यामुळे आपलं शरीर कसं चांगलं राहील हे आपण पहिल्यांदा बघितलं पाहिजे. नाहीतर आपण भरपूर काम करतो, सगळं करतो आणि आपलं शरीरच आपल्याला साथ जर देत नसेल तर मग त्याचा काहीही उपयोग नाही. कारण आपण आहे तर सगळं आहे.
आता लोकांच्याकडे भरपूर पैसा आहे पण शरीर संपत्ती कमी आहे आणि आपली खरी संपत्ती आपलं शरीरच आहे. त्यामुळे आपलं शरीर सांभाळणं महत्त्वाचं आहे. पैसा कितीही असू दे, काहीही उपयोग नाही.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण सोप्यात सोपी योगासने घरच्या घरी करू शकतो. मी दहा सूर्यनमस्कार रोजचं घालत असते. केस वगैरे काय मी विचारलेले नाहीत, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. मी सकाळ सकाळी तुम्हाला योगासने दाखवत आहे. आंघोळ वगैरे केली, हे कामाला गेल्यात आणि हे कामाला गेल्यानंतर हे बाहेर पडल्यानंतरच मग मी माझ्यासाठी वेळ काढते. एक अर्धा तास मी माझ्यासाठी वेळ काढते, ते तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सगळं जर आवरत बसलं मैत्रिणींनो तर आपल्यासाठी वेळ निघत नाही, कारण की मग सगळं आवरत बसायचं तोपर्यंत दहा साडेदहा वाजतात, मग तोपर्यंत आपला पण मूड जातो योगासने करायचा. आणि योगासने शक्यतो रिकाम्या पोटी करायची असतात, त्यामुळे सकाळ सकाळीच करायचं, काहीतरी खाऊन मग योगासनं करायची नसतात. त्यामुळे आणि सकाळचं वातावरण पण फ्रेश असतं, त्यामुळे सकाळीच योगासनं करायची. आणि सगळ्या ताईंना मैत्रिणींना एक विनंती आहे की सगळ्यांनी आपल्यासाठी कमीत कमी दिवसभर आपण काम करतच असतो, सकाळ सकाळी एक अर्धा तास आपल्यासाठी काढायचा, कारण सगळ्यात महत्त्वाचं आपलं शरीर आहे. आपण असलं तर घर असतं, लक्षात ठेवा. त्यामुळे अर्धा तास आपल्यासाठी काढायचाच, काय पण होऊन दे, लवकर उठा वाटल्यास पण अर्धा तास तरी योगासनं करत जावा, कारण आत्ताच्या दगदगीच्या जीवनामध्ये दवाखान्याला पैसे घालण्यापेक्षा योगासनं केलेली कधीही चांगली. शुभ सकाळ सर्वांना.
त्यानंतर आलेली मैत्रिणींनो मी देवपूजेला. देवपूजा झालेली आहे आणि देवपूजेची भांडी मी कशी स्वच्छ करते हे मी तुम्हाला दाखवत आहे. पितांबरीच वापरते मी. पितांबरी मात्र मला खूप लागते, त्यामुळे मी एक किलोचं पॅकेटच आणून ठेवते. एकशे साठ का एकशे सत्तर रुपयाला एक एक किलोचं पॅकेट आणलं की जवळजवळ चार पाच महिने, चार ते पाच महिने मला ते पॅकेट जातं. त्यामुळे मी एक किलोचंच पॅकेट आणते. असं रोजच्या रोज मी देवपूजेची भांडी स्वच्छ करत असते. आणि आधी पितांबरीने मी तांब्या घासून घेतलेला आहे आणि त्यानंतर जो आपला भांडी घासायचा साबण असतो त्याने घासलेला आहे. तुम्ही ज्वारीचं पीठ जरी लावला वरून मैत्रिणींनो तरीसुद्धा अजिबात डाग पडत नाही. मी साबण लावते, पण आमची आई जी आहे ती पितळेची तांब्याची भांडी घासल्यानंतर त्यांना ज्वारीच्या पिठाने वरून हात फिरवते आणि पुसून घेते, म्हणजे ती भांडी छान राहतात. आणि आज देवपूजा आम्ही दोघांनी मिळून केलेली आहे. यांची आठ ते पाच अशी शिफ्ट होती, त्यामुळे दोघांनी मिळून आम्ही देवपूजा केलेली आहे.
दोघंजण जर देवपूजेला बसलं
तर पटणं देवपूजा होते. आणि या घड्याळामध्ये पावणे आठला पाच कमी आहेत, म्हणजे सात वाजून दहा मिनटं झालेले आहेत, त्यावेळी देवपूजा झालेली होती. आणि याला म्हणतो ते मी उठ उठ म्हणून, तर उठेना झालेला. थंडी असल्यामुळे मैत्रिणींनो कुणालाच हात अंथरुणातून बाहेर उठू वाटत नाही. आणि सकाळचं वातावरण बघू शकता, आता चहा वगैरे पिऊन हे चाललेले आहेत कामाला. ते कामाला जाणार, मग मी माझ्या कामांना सुरुवात करणार. आज गुरुवार आहे मैत्रिणींनो, पण मी पूजा करणार नाही, कारण माझा एक गुरुवार गॅप पडलेला आहे. त्यामुळे तिसरा गुरुवार आज होणार. त्यापेक्षा चौथा गुरुवार पूजायचा आणि मग त्या दिवशीच उद्यापनसुद्धा करायचं.
कारण.
आज जर मी हा गुरुवार पूजला तर पुढचा कसं पूजायचं, कारण तीनच गुरुवार होतात मग. त्यामुळे आजचा पूजणार नाही, पुढचा पूजणार आणि त्या दिवशीच मी उद्यापन करणार आहे. मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन कसं करायचं याचा व्हिडिओही म मैत्रिणींनो येणार आहे आपल्या चॅनलवर, तो नक्की बघा. आणि मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन हे करायचंच असतं मैत्रिणींनो, कारण की कोणतंही व्रत करा, त्याचं उद्यापन केल्याशिवाय त्या व्रताची त्या व्रताची फलप्राप्ती आपल्याला होत नाही. त्यामुळे उद्यापन हे करावं लागतं. आणि आज हळदीचं लेपन वगैरे केलेलं आहे मी, कारण आज गुरुवार होता, त्यामुळे हळदीचं लेपन वगैरे करून रांगोळी वगैरे झालेले आहे, देवपूजा झालेली आहे. आता स्वयंपाक आणि धुणं भांडे वगैरे आवरून दुकानात जाणार. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ.